नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक खूप सुंदर गोष्ट सांगणार आहे, प्रामाणिकपणाची गोष्ट. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा. पिंपळी बुद्रुक, तालुका माण येथील धनाजी यशवंत जगदाळे, वय 54, हे हातावर पोट असणारे एक सर्वसामान्य व्यक्ती. रोजंदारीवर काम करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांचं आयुष्य म्हणजे कष्ट आणि प्रामाणिकपणाचं एक मूर्तिमंत उदाहरण. एके दिवशी दहिवडी येथील आठवडा बाजार आटपून धनाजी थोडे उशिरा दहिवडी बस स्टँडवर पोहोचले. समोर घरी जाण्यासाठी बस लागली होती, पण त्यांच्या खिशात तिकिटासाठीचे 7 रुपयेही नव्हते. गावात ओळखीचे कोणीतरी भेटेल या आशेने त्यांनी एक बस सोडली, दुसरी पण सोडली, पण त्यांना तिथे कोणीच दिसेना. घरी कसे जायचे या विचारात दिवसभराच्या श्रमाने थकून बिचारे धनाजी बसल्या जागेवरच झोपून गेले. त्यांना जाग आली तेव्हा सर्वत्र अंधार पसरला होता. अंधारात जाग आल्यावर ज्याला घरी जाण्यासाठी फक्त 7 रुपयांची मदत हवी होती, त्यांना आपल्या जवळच 40,000 रुपयांचे नोटांचे बंडल पडलेले दिसले. आपण फक्त 7 रुपये शोधत होतो आणि आता तर 40,000 रुपये सापडलेत, हा विचार त्यांच्या मनात चमकला. पण चला आता निघूया, गाडी भाड्याने करून घरी जाऊ, दिवाळी चांगली साजरी होईल, असा किंचितही विचार धनाजींच्या मनात आला नाही. त्या क्षणी त्यांच्या मनात फक्त एकच विचार आला, हे पैसे नक्कीच कोणाचे तरी हरवलेले आहेत आणि त्या व्यक्तीला त्याची नितांत गरज असेल. त्यांनी आजूबाजूच्या सर्वांना विचारणा करायला सुरुवात केली, तुमचे पैसे पडलेत का? पण कोणीच काही बोललं नाही. शेवटी त्यांनी ती नोटांची बंडल घेऊन आजूबाजूला शोध सुरू केला आणि नंतर स्टँडवरील पोलीस चौकीजवळ पोलिसांची वाट पाहत बसले. बराच वेळ वाट पाहिल्यानंतरही एक गृहस्थ बस स्टँडवर आले आणि त्यांनी त्यांच्या बसलेल्या ठिकाणी त्यांचे पैसे शोधायला सुरुवात केली.
तिथे उपस्थित काही प्रवाशांनी त्यांना सांगितलं की आत्ताच एक उंचीला कमी असलेला माणूस कुणाचे पैसे पडलेत का असे विचारत होता. त्या गृहस्थाने तात्काळ पूर्ण बस स्टँड पालथा घातला आणि त्यांची नजर स्टँड पोलीस चौकीजवळ असलेल्या धनाजींवर पडली. त्या गृहस्थाने धनाजींना सांगितलं की त्यांचे पैसे हरवले आहेत. तेव्हा धनाजींनी त्यांची पूर्ण चौकशी केली. किती रक्कम आहे, नोटा कशा होत्या, असे अनेक प्रश्न त्यांना विचारले, जेणेकरून खात्री होईल की पैसे खऱ्या मालकालाच परत मिळत आहेत. त्या गृहस्थाने सांगितले की ती 40,000 रुपयांची रक्कम आहे आणि त्यांच्या पत्नीच्या ऑपरेशनसाठी ते पैसे घेऊन निघाले होते. गाडी न मिळाल्यामुळे ते बाकावर बसले होते आणि त्याचवेळी त्यांच्या खिशातून पैसे पडले होते. धनाजींनी ते पैसे काढून देताच, हाच आपला पैशांचा बंडल असे म्हणत त्या व्यक्तींच्या डोळ्यातून पाणी आले. पत्नीच्या ऑपरेशनची चिंता आता मिटली होती. त्यांचे डोळे कृतज्ञतेने भरून आले. त्या व्यक्तीने बक्षीस म्हणून त्या बंडलातून 1000 रुपये काढून धनाजींना देऊ केले. पण मनाने धनवान असलेल्या धनाजींनी ते बक्षीस घेण्यास स्पष्ट नकार केला. मला काहीही बक्षीस नको. तुमचे पैसे तुम्हाला मिळाले यातच मला सर्व काही मिळाले आहे. आता तुम्ही तुमच्या बायकोचे ऑपरेशन करू शकता, असे ते म्हणाले. तरीही त्या व्यक्तीने खूप आग्रह केल्यावर धनाजींनी एकच वाक्य सांगितलं, ते 1000 त्याच बंडलात ठेवा. घरी जाण्यासाठी माझ्याकडे 7 रुपये नाहीत, म्हणून मी या स्टँडवरच पडून राहिलो होतो. मला फक्त घरी जाण्यासाठी 7 रुपये द्या. धनाजींचा हा प्रामाणिकपणा आणि भाबडेपणा पाहून त्या व्यक्तीच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. ज्याला 40,000 रुपये सापडूनही केवळ 7 रुपये प्रवासासाठी बक्षीस म्हणून घेणारा हा माणूस खरोखरच एक देवदूत होता. परिस्थिती अनेकांना वाईट मार्गावर जाण्यास प्रवृत्त करते, पण धनाजींसारखे काही व्यक्ती परिस्थितीचा सामना करत प्रामाणिकपणाची कास धरतात. त्यांच्या या कार्यामुळे धनाजी जगदाळे यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. अनेक लोक पैशाने श्रीमंत असतात, पण धनाजींसारखी मनाची श्रीमंती असणारी माणसे विरळच. ही वस्तुस्थिती ऐकताना माझ्याही डोळ्यात अश्रू तरळले.
विश्वाची निर्मिती करताना परमेश्वर असे देवदूत पृथ्वीवर पाठवतो, याचीच ही प्रचिती होती. धनाजी जगदाळे हे केवळ एक व्यक्ती नसून ते प्रामाणिकपणा आणि निस्वार्थतेचे एक जिवंत उदाहरण आहेत. ते आपल्याला जीवनात नैतिकता आणि माणुसकीचं महत्त्व शिकवतात. खरंच धनाजी यशवंत जगदाळे यांची ही कथा खूप सुंदर आहे. यातून प्रामाणिकपणा आणि मनाची श्रीमंती किती महत्त्वाची असते हे दिसून येतं. धनंजय जगदाळे यांची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा. धन्यवाद.